हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार 27 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. ईश्वरीने चक्क अर्णवला जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली आहे. तुम्ही माझ्या बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, मी तुम्हाला शिक्षा देणारच असा निश्चय तिने केलाय. मग हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाबांना लवकरच शुद्ध येईल म्हणून ईश्वरी आणि नम्रता चांगल्याच खुश असतात, पण नम्रताला मात्र टेन्शन आलेलं असतं आणि ती ईश्वरीला म्हणते, मला नेहमी भीती वाटत असते, सगळं नीट होईल ना, हे सगळं कधी संपणार आहे? तेव्हा ईश्वरी ही नम्रताला समजावून सांगते, आपण जेव्हा लहान होतो बाबा म्हणायचे की माझी नमू आणि ईशू या दोन्ही माझे हात आहेत आणि माझा स्वाभिमान आहेत, त्यामुळे आपण खुश राहायचं. जेव्हा बाबा डोळे उघडतील, शुद्धीत येतील, तेव्हा त्यांनी आपल्याला हसताना पाहायला हवं. आपण एवढ्या मोठ्या संकटात सुद्धा टिकून उभं राहिलं, खंबीरपणे उभं राहिलं, त्यामुळे त्यांना नक्कीच आपला अभिमान वाटेल. हे ऐकून तिला सुद्धा बरं वाटतं. त्याच वेळेस ईश्वरीला एक कॉल येतो. ईश्वरी फोन उचलते आणि म्हणते, आई काय झाले सांग मला. आई तिला जे काही सांगते त्यामुळे ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. नम्रता खूप घाबरते आणि विचारते, काय झालं ईशू, सांग मला. तर ईश्वरी म्हणते, ताई बाबांना शुद्ध आलीये. हे ऐकून नम्रता सुद्धा खूप खुश होते आणि या दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात आणि हॉस्पिटलला जायला निघतात. तर दुसरीकडे अंजली ही खूप टेन्शनमध्ये असते, ती काहीतरी विचार करत असते. तेव्हा राजेश तिच्यासाठी दुधाचा ग्लास घेऊन येतो आणि अंजलीला विचार करताना पाहून म्हणतो, ही माझी बावड बायको खूपच विचार करायला लागलीये आणि ते माझ्यासाठी काही योग्य नाहीये. आता तिला हे औषध देतो आणि तिचे सगळे विचारच संपवतो. असं म्हणून तो अंजलीजवळ येऊन बसतो आणि विचारतो काय झालंय. तर अंजली त्याला जाब विचारते, ते बँकेचे अधिकारी घरी का आले होते, तुम्ही फॉरेन अकाउंटमध्ये पैसे का टाकताय, हे सगळं काय प्रकरण आहे? तेव्हा राजेश तिला विचारतो, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? अंजली म्हणते, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, अविश्वास दाखवण्याचा प्रश्नच नाहीये, परंतु हे सगळं काय चाललंय हे मला जाणून घ्यायचंय. तेव्हा राजेश तिच्यासमोर साळसूदपणाचा आव आणतो आणि म्हणतो, अंजली, मी सत्यासाठी लढणारा एक ॲक्टिव्हिस्ट वकील आहे, माझे खूप सारे शत्रू आहेत आणि मला अडकवण्यासाठीच त्यांनी हे सगळं केलंय. अंजली विचारते, हे सगळं कोण करतंय? तर राजेश म्हणतो, आहे माझ्या जवळचंच कुणीतरी. अंजली विचारते, कोण आहे जवळचं? परंतु राजेश तिला म्हणतो, तू या सगळ्याची नको काळजी करू, तू स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. असं म्हणून तो अंजलीला जवळ घेतो आणि हे दूध प्यायला सांगतो. अंजली दूध पित असताना राजेश विचार करतो, तुझा माझ्यावर हा जो विश्वास आहे ना, त्या विश्वासाचाच मी फायदा उचलणार आहे आणि तुला तुझ्या भावाच्या विरुद्ध करणार आहे. तुझ्या भावाला असं वाटतंय की त्याने मला अडकवलंय, परंतु मीच त्याला अडकवणार आहे. त्यामुळे राजेश चांगलाच खुश होतो. तर दुसरीकडे ईश्वरी ही बाबांजवळ येऊन बसलेली असते आणि बाबांना म्हणते, बाबा डोळे उघडा ना, माझ्याकडे पहा, माझ्याशी बोला, असे बेशुद्ध का पडलेले आहात?
आई तर म्हणाली होती की तुम्हाला शुद्ध आलीये, मग तुम्ही माझ्याकडे का पाहत नाही आहात? तर दुसरीकडे नम्रता ही सुप्रियाला विचारते, बाबा शुद्धीत आले होते, काही बोललेत का? तर सुप्रिया सांगते, त्यांनी फक्त काही क्षणांसाठी डोळे उघडले होते, पण त्यानंतर ते पुन्हा एकदा बेशुद्ध झाले. त्याच वेळेस नम्रताला आकाशचा मेसेज येतो. त्याने विचारलेलं असतं की बाबांची तब्येत बरी आहे का? नम्रता त्याच्या मेसेजला रिप्लाय हो म्हणून करते. आकाश खुश होतो की नम्रता माझ्यावर जास्त चिडलेली नाहीये आणि तो नम्रताला कॉल करतो. नम्रता त्याचा फोन उचलते. तेव्हा आकाश तिला तब्येतीबद्दल विचारतो तर नम्रता सांगते, ऑपरेशन यशस्वी झालंय, लवकरच बाबांना शुद्ध येईल. आकाश हा अर्णवबद्दल विचारतो की अर्णव हॉस्पिटलमध्ये आला होता का? नम्रता नाही म्हणून सांगते. आकाश विचार करू लागतो, दादा हॉस्पिटलमध्येही गेलेला नाहीये आणि ऑफिसमध्येही नाही, मग तो नेमका गेला तरी कुठे? थोड्या वेळानंतर लावण्या अर्णवच्या घरी पोहोचते. मामी तिला विचारते, भेटलीस का तुझ्या आईला? लावण्या सांगते, हो, मम्माशी भेटणं खूप महत्त्वाचं होतं, कारण जोपर्यंत ती माझ्या लग्नाला हजर राहणार नाही तोपर्यंत माझं लग्न होणार नव्हतं, म्हणून मी मम्माला भेटायला गेले होते आणि तिने मला सांगितलंय तू कधीही लग्न कर, मी तुझ्या लग्नाला हजर राहील. त्यामुळे आता येत्या 8 दिवसांमध्ये मला त्या अर्णवशी लग्न करायचंय. त्याच वेळेस अर्णव तेथे येतो. लावण्या त्याला म्हणते, पुढील 8 दिवसात आपलं लग्न होणार आहे, आपल्याला प्री वेडिंग करायचंय, एकदम ग्रँड प्री वेडिंग झालं पाहिजे आणि तुला तुझी बॅचलर पार्टी करायची असेल तर ती सुद्धा करून घे. हे ऐकून अर्णव म्हणतो, येत्या 8 दिवसात लग्न करणं शक्य नाही, मिस इंदोरच्या बाबांच्या केसमध्ये माझं नाव आलंय आणि जर आपण मोठं लग्न केलं तर मीडियामध्ये या गोष्टीची चर्चा होईल आणि मला ते नकोय. हे ऐकून लावण्या खूप चिडते आणि म्हणते, आजी आणि माझ्या मम्माचं बोलणं झालंय, आपलं लग्न हे येत्या 8च दिवसात होणार आहे. पण अर्णव म्हणतो, मी त्या दोघींशी बोलेल, ते मला समजून घेतील, एवढ्या लवकर आपण लग्न करू शकत नाही. लावण्या ही अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करते, ग्रँड लग्न करायचं नसेल तर आपण घरगुती लग्न करूया किंवा त्यापेक्षा रजिस्ट्रार समोर सह्या करूया, परंतु लग्न करायलाच हवं. पण अर्णव यासाठी तयार होत नाही आणि नकारच देतो. तेवढ्यात त्याला कोणाचा तरी फोन येतो. लावण्या विचारते, कुठे चाललाय? तर अर्णव सांगतो, मी मिस इंदोरला भेटायला हॉस्पिटलमध्ये जातोय. त्यामुळे लावण्या आणखीनच चिडते आणि ती ईश्वरीच्या नावाने जोरात ओरडते. तर इकडे ईश्वरी ही बाबांजवळ बसलेली असते. त्याच वेळेस तिला अर्णवबरोबर आपण काय बोललो होतो हे आठवतं. जेव्हा अर्णवने आपल्याला क्लाउड किचन सुरू करण्यासाठी मदत केली होती तेव्हा अर्णव हा मैत्रीच्या गप्पा मारत होता. मी फक्त मैत्री म्हणून तुला मदत करतोय हे सगळं तिला आठवतं आणि ती विचार करते, अर्णव सर, तुमचं ते रूप खरं होतं की आत्ता जे रूप दिसतंय ते खरं आहे हे मला कळतच नाहीये. तुम्ही तर माझे मित्र होता ना, माझ्यासाठी काहीही करायला तयार होता, मग तुम्ही असं का केलं? माझ्या बाबांबद्दल तुम्ही असे का वागलात?
त्याच वेळेस ईश्वरीच्या बाबांना शुद्ध येते, त्यांच्या हातांची हालचाल होऊ लागते आणि ते चक्क अर्णव अर्णव असं नाव घेतात. त्यामुळे ईश्वरी खूप घाबरते. बाबा अर्णव सरांचं नाव का घेत असतील हेच तिला कळत नाही. ती लगेचच डॉक्टरांना बोलवायला जाते. सुप्रिया आतमध्ये येते आणि ती बाबांना उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु बाबा हे पुन्हा एकदा बेशुद्ध होतात. डॉक्टर तेथे येतात आणि बाबांना चेक करतात, त्यांचे सगळे रिपोर्ट चेक करतात. तेव्हा ईश्वरी आणि सुप्रिया विचारतात की त्यांना नेमकं काय झालंय, ते अचानक असे बेशुद्ध का झाले, शुद्धीवर का आले नाहीत? तेव्हा डॉक्टर सांगतात की ते बेशुद्ध नाही झालेत तर कोमामध्ये गेले आहेत. हे ऐकून ईश्वरी आणि सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. बाबा कोमात गेले यावर त्यांचा विश्वासच पटत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राजेश हा फोनवरून कुणाला तरी सांगत असेल की मला लवकरात लवकर त्या फॉरेन अकाउंटबद्दल काहीतरी मॅनेज करायचंय आणि हे सगळं अंजली ऐकणार आणि तिला राजेशचं सत्य कळणार. तर दुसरीकडे अर्णव हा ईश्वरीला भेटायला हॉस्पिटलमध्ये जाईल. तेव्हा ईश्वरी त्याच्यावर खूप चिडेल आणि म्हणेल की अर्णव सर, मला तुमचं काहीही ऐकून घ्यायचं नाहीये, मला तुमचा खरा चेहरा समजलाय, तुम्ही माझ्या बाबांबद्दल जे काही वागलात त्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच, मी तुम्हाला सोडणार नाही. हे ऐकून अर्णवलाही मोठा धक्का बसेल. मग आता खरंच ईश्वरी ही अर्णवला शिक्षा देईल का, पुढे काय घडेल हे तर कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.